सत्यशोधक समाज प्रतिष्ठान व अण्णाभाऊ साठे साहित्य परिषद नांदेडच्या वतीनं दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी शनिवारी दुपारी ठीक 4 वाजता महामानव विश्वरत्न क्रांतीसूर्य भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रेल्वे स्टेशन स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा नांदेड इथं त्यांना सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचे नांदेड जिल्हाध्यक्ष दत्ता तुमवाड व अण्णाभाऊ साठे साहित्य परिषदेचे नांदेडचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल भंडारे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी गुणवंत यच मिसलवाड यांनी महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रस्तावना करून आपले विचार मांडले. ते आपल्या भाषणात म्हणाले की महापरिनिर्वाण या शब्दाचा अर्थ असा आहे की मृत्यूनंतरची मुक्ती. महापरिनिर्वाण म्हणजे मृत्यूनंतरचे निर्वाण. परिनिर्वाण हे बौद्ध धर्माच्या अनेक मूल्य तत्वांपैकी एक आहे. यानुसार जो मनुष्य निर्वाण प्राप्त करतो तो सांसारिक आसक्ती, इच्छा आणि जीवनातील दुःखांपासून मुक्त राहतो. यासोबतच तो जीवनचक्रातूनही मुक्त राहतो. पण निर्वाण मिळवणं सोपं नाही, त्यासाठी सदाचारी आणि धार्मिक जीवन जगावं लागतं, असं त्यांनी प्रतिपादन केले. प्रमुख वक्ते म्हणून पुढे बोलताना ते म्हणाले, आपल्या भाषणात बौद्ध धर्मात तथागत गौतम बुद्धांच्या वयाच्या 80व्या वर्षी झालेल्या मृत्यूला महापरिनिर्वाण म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार व त्यांनी सामाजिक उन्नतीसाठी केलेलं कार्य आणि मानवी मूल्यांच्या जपणुकीसाठी नोंदवलेल्या सक्रिय सहभाग आदींची प्रेरणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यामधील अग्रगण्य व्यक्तिमत्व, थोर समाज सुधारक होते. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मूलमंत्र त्यांनी दिला. भारतीय राज्यघटना लिहून देश एक संघ केला. वयाच्या 65व्या वर्षी दिल्ली इथं 6 डिसेंबर 1956ला त्यांचं निधन झालं. हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून पाळला जातो, मानला जातो. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार आणि कार्याचा आदर्श घेऊन तुम्ही आम्ही सर्वच जण या आधुनिक काळात सामाजिक व राष्ट्रीय कार्य करणं ही काळाची गरज आहे, असंही ते शेवटी आपल्या भाषणात म्हणाले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर अनंत राऊत, दत्ता तुमवाड, प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल भंडारे, ST mechanic तथा महाराष्ट्र शासन पुरस्कारप्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत H Misalwad, DN More, comrade DN Ghayale, प्राध्यापक Irwant Suryakar, DB Patole, BV Gheware, VR Asore, SP Gaikwad, Dhondiraj Ghayale यांची प्रमुख उपस्थिती होती.